जय गुरु माऊली. Vidarbha Special Recipesमध्ये आज आमरस करणार आहे. थोडा वेगळ्या पद्धतीने आमरस करायचा आहे. आमरस करण्यासाठी हा हापूस आंबा घेतला आहे. तुम्ही कोणताही आंबा घेऊ शकता. आंबे अर्धा तासासाठी पाण्यात ठेवते. स्वच्छ धुवून हे आंबे पाण्यात ठेवले. पाण्यात ठेवल्यामुळे आंब्यातील उष्णता कमी होते आणि आंबा पचायला जड जात नाही. अर्ध्या तासानंतर पाण्यातील आंबे काढून कापडाने पुसून कोरडे करून घ्यायचे. आता रस करण्यासाठी एक आंबा घेऊन त्याचे असे देठ काढून घ्यायचं आणि सुरीने असे आंब्याचे साल काढून घ्यायचे आहे. अशी पातळ साल काढायची. या पद्धतीने एकदा आमरस करून बघा. सोपी पद्धत आहे, अगदी सहजपणे साल निघून येते. बघा, आंब्याच्या सालीला फार गर लागलेला नाही, त्यामुळे तो वाया जात नाही. पातळ साल निघत आहे. या पद्धतीने आंब्याची साल काढून घेतली. आता रस कसा करायचा ते बघू. एक भांडं घ्यायचं, त्यावर पुरणाची चाळणी घ्यायची. साल काढलेला आंबा घेऊन चाळणीवर असा हलकासा दाब देऊन गोल फिरवून घ्यायचा. अशा पद्धतीने सहा ते सात मिनिटात चार आंब्याचा रस काढून होतो. एखाद्या वेळेला लाईट गेली असेल तर मिक्सरचा वापर न करता या पद्धतीने आमरस करू शकतो. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. कुणीही करू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. बघा, या कोईला पण गर राहिला नाही, म्हणजेच जरासुद्धा रस वाया जात नाही. चाळणीला लागलेला रस असा चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचा. इथे मी चारही आंब्याचा रस काढून घेतला आहे. बघा, मिक्सरचा वापर न करता किंवा रवीचा वापर न करता एकसारखा आमरस झाला आहे. यामध्ये या चमच्याने दोन चमचे पिठी साखर, साखर टाकली तरी चालेल. पिठी साखर लवकर विरघळते. साखर विरघळायला थोडा वेळ लागेल. आंबा किती आंबट किती गोड आहे त्याप्रमाणे साखर टाकायची. आमरस करायची प्रत्येक घरची वेगळी पद्धत असते. कुणी यामध्ये दूध टाकतात, पण माझ्याकडे आमरसामध्ये दूध किंवा पाणी अजिबात टाकत नाही.
यामध्ये इलायची पावडर मिक्स करते. आवडत असेल तर इलायची पावडर टाकायची, नाही तर नाही टाकली तरी चालेल. आंब्याचा रस काळा पडू नये म्हणून काय काळजी घ्यायची? रस नेहमी काचेच्या भांड्यात ठेवायचा. यामध्ये स्टीलचा किंवा कोणत्याही धातूचा चमचा ठेवायचा नाही, म्हणजे आंब्याचा रस काळा पडत नाही. मी यामध्ये थोडं केशर टाकत आहे. या पद्धतीने आमरस करून बघा. साधी सोपी रेसिपी आहे. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.